I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank.
Madam, आपल्याजवळ ह्या बॅग मिळतात, मग कुठल्या कुठल्या प्रकारच्या मिळतात?
ह्याच्यामध्ये ही स्लिंग बॅग आहे. त्यामध्ये स्लिंग बॅग हा एक प्रकार असतो.
हा,
त्याच्यामध्येच आता हा पट्टा आहे याला, तर ह्या स्लिंग बॅगमध्ये हा दुसरा प्रकार आहे की त्याला साखळी आहे. हे असं छोट्या इव्हेंटला, छोट्या फंक्शनल पार्टीवेअरला तुम्ही ही वापरू शकता.
वापरू शकता. ही पण पार्टी वेअरच आहे ना?
हा, असं हा काही काही जणांना, लेडीजना अशा मोठ्या पर्स नाहीत आवडत. जसं की आता मोठी साईज आहे, पण हा छोटा साईज आहे. हा एक हा मग ज्यांना हा प्रत्येकाची आवड निवड ही वेगवेगळी असते.
छोटा साईज आहे. हो, प्रत्येकाची आवड शेवटी वेगळी. हो.
तर आपल्याकडे ह्या वेगवेगळ्या साईजनुसार त्याच्या ह्या खरेदी आपण करत असतो.
हा,
प्रत्येक महिलेला तिच्या स्वभावानुसार नाही तर सुंदरतेनुसार, आवड आवडीनुसार त्यांना आपल्याकडे खरेदी करता येईल म्हणून आपण वेगवेगळे त्यांना हे व्हरायटी देतो.
सार. हो हो, बरोबर आहे. भरपूर व्हरायटी ठेवलेली आहे तुम्ही.
काही कुणाला नुसतंच आम्हाला त्यांना सांगतात की आम्हाला हँडी पाहिजे, हँड पर्स, तर ही हँड पर्स आहे.
हँडबॅग. हो हो, हँड पर्स.
त्याशिवाय आपल्याकडे ह्या पर्समधल्या अशा असंख्य नमुने आहेत. त्यामध्ये स्लिंग बॅगमध्ये सुद्धा वेगवेगळ्या आकाराचे माठ येतात. असं की आता हा जसा की बादलीसारखा आकार आहे.
हो
हे आता नवीन फास्ट धावतं युग आहे, कॉम्प्युटराइज्ड युग आहे, त्यामध्ये कॉम्पॅक्ट बॅगांची फास्ट फॅशन आहे की छोट्या स्वीट, शॉर्ट बट स्वीट, अगदी छोट्या ह्याच्यामध्ये तुम्ही भरपूर डिझाईन व्हरायटी.
हो हो,
हे आता छोट्या ह्याच्यामध्ये हा झाला स्लिंग बॅगचा.
Sling bag,
त्याशिवाय पर्सचा ह्या व्हरायटी झाल्या. त्याशिवाय प्रवासी बॅग, प्रवास करत असताना तुमचा प्रवास सुखाचा व्हावा यासाठी आपण हे स्वतः सोनोडा कंपनीच्या जिथं ट्रॉली बॅग्स आहेत, ह्या ट्रॉली अशा आहेत त्याला, ह्याच्या अठराशे रुपये जवळजवळ किंमत आहे, पण क्वालिटी अतिशय चांगली आणि
ट्रॉली बॅग. हा, तुमच्या तुमच्या क्वालिटीचा म्हणजे विषयच नाही, कारण बरेच वर्ष झाले तुम्ही चालू केले आणि कधीच कुणाची अशी तक्रार नाही.
हो करतोय आपण. V I P, American Tourist, sky bag यासारख्या ट्रॉली, डफल बॅग आपण विकतो. त्याशिवाय यामध्ये ऑफिस बॅग सुद्धा आहेत.
ऑफिस बॅग पण आहेत ना मॅडम तुमच्याजवळ?
ऑफिस बॅगमध्ये तुम्हाला साधारण हा जे रेग्युलर जे लोक असतात, जे कारखान्यात, हा जेंट्ससाठी कारखान्यात किंवा कॉलेजमध्ये काम करणारे जे असतात लोक, त्यांच्यासाठी एक छोटा उभा डबा म्हणतात त्याला, ऑफिशियल उभा डबा, की ज्यामध्ये एक लिटरची बाटली आणि टिफिन बसावा.
हा, म्हणजे जेंट्ससाठी हे. हा, उभा बाटली. हा,
हे आपण स्वतः प्रोडक्शन करतो आणि तिची विक्री करतो.
विक्री करतो. आणि लेडीजसाठी ऑफिस बॅग द्या एकदा.
त्याची लेडीजसाठीची ऑफिस बॅग आहे, परंतु त्याशिवाय जेंट्ससाठीच्या ज्या ह्या ऑफिशियल बॅग आहे त्यामध्ये हा एक नमुना येतो की ज्यामध्ये लॅपटॉपची सुद्धा सोय असते. असं आपण आधुनिक पद्धतीनं जी गरज आहे लोकांची ते बघून आपण अस्तर चांगलं, चेन जाड, एक वर्ष वॉरंटी, पण आमचा माल बऱ्यापैकी दोन ते तीन वर्ष टिकतो.
ते जाणूनच बॅग ठेव. हा, असतात.
त्याशिवाय ह्या आपण प्रोडक्ट केलेल्या ह्या ट्रॉलीज आहेत की या फोर व्हील ट्रॉलीज आहेत. पहिला टू व्हील यायच्या, पण आता जवळजवळ फोर व्हील ट्रॉली म्हणजे ही आता गरज आहे.
फोर व्हील. हा,
पहिला सुटकेस होती, परत ट्रॉली आली, परत टू व्हील आली, परत आता फोर व्हील आली. तर ही डबल एक्सपांडेबल बॅकपॅक आणि एक वर्ष वॉरंटी, आणि हे जे आहे ते अतिशय स्टील मटेरियल चांगलं आहे.
फोर व्हील
ह्या टाईपमध्ये मटेरियल असलं हा.
चांगले, म्हणजे किती जरी असं जास्त आपण वजन झालं तरी त्याला काय होणार नाही.
तर ह्यामध्येच आपण आता लेडीज असतात त्यांची पर्सची मागणी असते.
हो,
तर ही व्हर्मन म्हणून ब्रँड आहे, हा अतिशय नावाजलेला ब्रँड आहे. गेली दहा वर्ष मी हा विकते. तर अस्तर त्यांचंच आहे. जसं की कॅप्रेसी किंवा ज्या दुसऱ्या कंपनीच्या ब्रँडेड पर्स आहेत त्याप्रमाणे हा एक ब्रँड आहे व्हर्मन म्हणून, त्याचा मी माल कायम विकते, दहा वर्ष झाली, जी तक्रार नाहीये काय.
बरं,
तर ह्याच्या वेगवेगळ्या ऑफिशियल लेडीज ह्या जास्त मागणी करतात, त्यामुळे आपल्याकडे हा माल अवेलेबल आहे.
म्हणजे जास्त ह्या ऑफिशियल लेडीज जास्त ह्याच बॅगची मागणी करतात. हा,
त्याशिवाय फोर व्हील मध्ये मी आपण आपल्याला मी दाखवलं त्यामध्ये साईज असतात, एक नंबर अठरा इंची, वीस इंची, बावीस इंची, चोवीस इंची ही आहे.
म्हणजे आता तर लग्न सराईत चालू आहे, मग लग्नाच्या
हा तर लग्न सराईला आणि बाहेर जाणाऱ्या विद्यार्थ्यांना हा मीडियम साईज अतिशय आवडतो.
हो हो हो
त्याशिवाय आता तरुणाईला आवडणारी ही आहे फायबर ट्रॉली, ही जी फायबर फोर व्हील आहे, फायबर बॉडी आहे, जी पॉलिकार्बन म्हणतात त्याला, ही पण फोर व्हील आहे. ही प्रवासात वगैरे एअरपोर्टवर वगैरे ही जास्त चालते.
एअरपोर्टवर हो हे चालतंय.
त्याशिवाय आपल्याकडं मग लग्न सराईमध्ये चेन सुटकेसची मागणी असते की जी बडाम म्हणून जो एक प्रकार असतो किंवा आता हा प्रकार जुना झालेला आहे, परंतु त्यात सुद्धा आपण अद्ययावतपणा हे टफन म्हणून असतं की जे हार्ड असतं, बाद होत नाही लवकर.
हो, बडाम बडाम हो. पण अजून जे संस्कृती जपतात ते बडाम वगैरे देतातच.
हा देतात देतात त्यांच्यासाठी आम्ही हा एक कोपरा, पान सुपारी, आरसा, हे एक जुने संस्कार किंवा जी परंपरेनुसार तर ते घेतात, त्यांच्यासाठी आपण हा एक ठेवलेला आहे.
हो, पान सुपारीसाठी ही असावीच. हा, संस्कार जपणारे आहेत ते घेतातच. हो, ठेवलेलं आहे.
ती मुलगी परत त्याच्यानंतर ह्या साड्या बिड्या ह्याच्यामध्ये कॅरी करू शकते.
ठेवू शकते हो.
त्याशिवाय आपण हे भाजीसाठीच्या ह्या जूट बॅग्स,
लेडीज आहेत म्हटलं भाजी आणायला.
हम्म तर त्यांच्यासाठीची ही ताडपत्रीची बॅग आहे. आपण ह्या हत्यारं टूल जी लाईटमन हा किंवा जी बाहेर औद्योगिक काम करतात त्यांच्यासाठीच्या ह्या ताडपत्रीच्या बॅग्स आहेत, अतिशय चांगल्या मजबूत.
हो हो,
त्यानंतर भाजी आणणाऱ्या लेडीजसाठी ही
किती मोठे.
ही अशी बिग शॉपर आहे. तर आता आपण प्लास्टिक कडून कॉटन कडे चालू आहे.
काय काय लेडीज ना जरा जरी बाहेर निघालं तर थोडं फॅन्सी असं वाटतं. आणि ही किती कम्फर्टेबल आहे, जास्त खाली न लोळणारी, हातात बसणारी.
हा हा आता आपलं युग आहे हे एकविसाव्या शतकाकडे प्रदूषण अतिशय वाढत चाललेलं आहे, तर त्याचा विचार करून आपण निसर्गाच्या सानिध्यात जायचा प्रयत्न करतो.
हो हो, नेचरसाठी, नेचर नेचर फ्रेंडली
त्यामुळे आम्ही शक्यतो गेली एक सात वर्ष झालं आम्ही पूर्ण प्लास्टिक बंद केलेलं आहे. हे प्लास्टिक जे तुम्हाला रॅप केलेलं दिसतंय ते प्लास्टिक आहे ते म्हणजे डिझॉल्व्ह होणार आहे आणि ते म्हणजे संबंधित यांनी अजून त्याला अथॉराइज्ड दिलेलं आहे, परंतु जी कॅरी बॅग गिरेक मागतात ते आम्ही सात वर्ष झालं पूर्ण बंद केली आहे.
दिलेलं आहे. पूर्ण बंद केलं.
त्यांना आम्ही कॉटनच्याच बॅग्स प्रोव्हाइड करतो आणि ते आम्ही बचत गटांना त्यांची आम्ही ऑर्डर देतो, त्यामुळे त्याही महिलांच्या हातांना काम मिळतं. एक पिशवी दहा रुपये प्रमाणे याप्रमाणे मिळते.
बरोबर.
ही जूट बॅग आहे, ही दीडशे रुपयाला, ही भाजीसाठी, ही भाजीसाठी.
ही पिशवी का दीडशेला? हा. हम्म.
हे आता नवीन प्रकार निघालाय बघा कॉटन, हे माहिती नाही कुणाला. ह्यामध्ये हे टिकाऊ आहे, दीडशे रुपयाला आहे ना, आपण स्वतः बनवून घेतो त्या,
आणि वॉशेबल आहे, किती वर्ष
वॉशेबल आहे. हा बिग शॉपर प्रकार, ही जीन्स मध्ये बघा, ही पाच पाच वर्ष या बॅगला काही होत नाही.
काय होत.
ज्यांना माहिती आहे त्यांची मागणी असते. ही वारली पेंटिंग
हा बरोबर आहे ना, एकदा पैसे इन्व्हेस्ट केलं परत पाच वर्ष बघायला नको.
ही बघा, बाहेर प्रवासात गेल्यानंतर आपल्याला भरपूर सामान कॅरी करायचं असतं, अशा वेळी भरपूर कपडे बसावं तर ही हा यासाठी वारली पेंटिंग आहे त्याच्यावर.
कपडे बसावेत नंतर ना आपण
त्याशिवाय आम्ही हा त्याशिवाय आम्ही असं कॉटनच्या बॅग्स सुद्धा ठेवतो.
वारली डिझाईन. आणि आता ह्याचा ट्रेंडच आहे वारलीचा.
ट्रेंड आहे, वारली पेंटिंगचा ट्रेंड आहे.
हो.
साधारण ही आदिवासींची चित्र आहेत. तर पुन्हा एकदा नव्याकडून जुन्याकडे आणि नाही का शहराकडून खेड्याकडे, शहराकडून खेड्याकडे जसं महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं त्याप्रमाणे.
हा, जुनं ते सोनं तसं परत आलं. खेड्याकडे.
त्याशिवाय अद्ययावत असे साडी कवर, साडी कवर ही आहे ती पॉकेट बॅग आहे की ज्या ही आहे एकशे वीस रुपयाला आहे.
ही मॅडम कशी बॅग आहे?
ही आपण छोटीशी अशी घडी पण त्याची करू शकतो आणि ती घडी हो पाच किलो पर्यंत सामान बसते.
आणि ही म्हणजे हेवी मटेरियल नेऊ शकते.
आणि ही एवढीशी पिशवी एवढ्या छोट्या पॉकेटमध्ये बसते. ह्याचं वैशिष्ट्य हे आहे, जी ऑफिशियल लेडीज तिला पटकन भाजीला ओपन करून बॅग घ्यायची तर त्यांच्यासाठी हा रुमाला एवढी घडी होते.
हो हो हा, म्हणजे ही फोल्ड करून ह्या पाकिटमध्ये ठेवून आपण पर्स मध्ये ठेवू शकतो अशी.
आताच्या ह्याला एक साडी कवर म्हणून हा एक पॅटर्न, साड्या एक दहा पंधरा बसाव्यात महिलांच्या.
हा
काय होतं, हजारो रुपये महिलांचा साडी हा एक नाजूक विषय असतो की त्या महिलांना साड्या मग व्यवस्थित ठेवायसाठी अतिशय रेशमी, तलम, सुती साड्या, कांजीवरम म्हणा वगैरे ह्या व्यवस्थित ठेवाव्या यासाठी ह्या दहा ते पंधरा साड्या बसतात.
हो, बरोबर आहे की.
किंवा प्रत्येक हो.
ह्या एवढ्या बॅग मध्ये
आणि जर एखाद्या महिलेची जर अपेक्षा असेल की नाही मला नव नवी नवरी असते त्यावेळी तिला वाटत असतं की मला ज्या साड्या आहेत त्या ट्रान्सपरंट सगळ्या दिसाव्यात, तर त्यांच्यासाठी असं हे तयार केलेलं आहे.
हो ना दिसाव्यात.
कुणाला सिंगल हवी असेल तर सिंगल मिळते. त्याशिवाय आपण साडी बॉक्स हा एक नवीन प्रकार आलेला आहे, नवी संकल्पना आलेली आहे की आता हे हळूहळू आपण नवीन ह्याच्याकडे म्हणजे पहिल्या
हा मॅडम, साडी व्यवस्थित ओढून घ्या म्हणजे नंतर.
हो हे जे आहे ह्याच्यामध्ये एक दहा ते बारा साड्या बसतात.
हो, अशा अशा दिसू शकते
हा, साडी ब्लाऊज आणि व्यवस्थित कॅरी करून आपण हे तिजोरीत ठेवू शकतो,
करून ठेवू शकतो की जेणेकरून एक साडी घेताना सगळ्या साड्या पडायला नकोत.
पडू नये. हा, त्याशिवाय त्याच्यानंतर पुढचा जो प्रवासाचा टप्पा येतो ते लहान बाळ, तर त्यांच्यासाठी ही बेबी बॅगची अरेंजमेंट आहे की ती लेडीज बाहेर कुठं गेली तर त्या बेबीचे कपडे आत बसावी आणि त्यात प्लास्टिक पण आहे की ज्याचं ते ओली कपडे वगैरे त्यात कॅरी होतात, त्यामुळे सुटसुटीत ती बेबी बॅग म्हणून आपण गिफ्ट पण देऊ शकतो.
हो हो हा, इथं बॉटल, इथं पॅम्पर्स वगैरे असं.
हो, त्यानुसार रचना केलेली आहे.
हा, छान.
त्याशिवाय आपल्याला व्यायामाची आता हल्ली आपणाईचा कला आहे, त्यांच्यासाठी आपण जिमच्या बॅग्स तयार करतो.
हो,
यामध्ये ही डमरू शेप आहे, उभी पण असते सॅक, छोट्या सॅक असतात, परंतु प्रचलित प्रकार हाच आहे की हा ह्याच्यामध्ये एक पाण्याची एक पाण्याची बॉटल आणि छोटंसं त्यांचं रुमाल वगैरे नॅपकिन बसू शकतो.
हाच आहे, कारण अशी अडकवली लगेच निघाला, दिसताना पण ऑड दिसत नाही. रुमाल, नॅपकिन वगैरे. हो, जिम बॅग.
ही जिम बॅग झाली. आपल्याकडे हर एक अशा वस्तू आहेत की त्यामध्ये त्यांना युजफुल असं होऊ शकतं. हे टूल बॅग वापरणार आहे, ट्रान्सपरंट कव्हर तुम्हाला दाखवलं साडीसाठीचं,
हो, दाखवलं. ते काय
हे सुद्धा ट्रान्सपरंट कव्हरच आहे.
साडीसाठीच?
हा, ह्याच्यात वीस पंचवीस साड्या बसतात. ह्यात तुम्ही काहीही कॅरी करू शकता.
हा, बरोबर आहे, कारण
मिस्टरांचे ड्रेसेस वगैरे असले तर पटकन दिसावेत किंवा कपडे जे आहेत ते पूर्ण व्यवस्थित हे व्हावेत. लहान मुलांचे कपडे, बेबीची, छोट्या बाळांच्या कपड्यांना सुद्धा हे अतिशय
छोटी हो आपण जर एखाद्या टेबलवर ठेवलं आणि दिसत.
तर ते दिसतं व्यवस्थित, चांगल्या पद्धतीनं राहतं.
हो, आणि एक म्हणजे कापड हे प्लास्टिक एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे, एकदम जाड आहे, होत नाही.
हा, आणि हा त्यामुळे ते ब्रेकेबल होत नाही, पटकन खराब होत नाही.
आणि चेन ह्याचे पण मॅडम म्हणजे एका वर्षाची गॅरंटी की चेन वगैरे खराब झाली तर तुम्ही बसवून देणार.
हो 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 हो. त्याशिवाय आता शॉपिंग बॅगची फॅशन आहे, तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या अशा शॉपिंग बॅग मिळतात की ज्या अतिशय पूर्वी बाजारात त्या बार्बी बॅग यायच्या तर त्या एक दोन महिन्यात फाटायच्या, तर त्याला पॅरलल म्हणून आम्ही ह्या अशा दीडशे रुपयेपर्यंतच, पण जरा थोडंसं चांगल्या फॅब्रिकमध्ये शिवलेल्या अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या बॅग्स आहेत.
हा, बार्बी. हो
ही जी आहे ती लहान मुलांसाठीची ट्रॉली सॅक आहे की आता आपण फक्त प्रवासाला ट्रॉली बॅग वापरत होतो, पण शैक्षणिक सामान न्यायला सुद्धा ट्रॉलीची संकल्पना आली.
आणि मुलांच्या कम्फर्टसाठी की आता म्हणजे जास्त दप्तराच्या वजानच त्यांना हा
हम्म ओझं पाठीवर होऊ नये म्हणून त्यांना ओढत ती बॅग नेता यावी म्हणून ही ट्रॉलीची संकल्पना आलेली आहे. त्या सुद्धा बॅगा आपण अवेलेबल केलेत. पण आता शाळेसाठी जरी नाही चालली, पुन्हा जरी नाही वापरली तरी पुन्हा ते ट्रॅव्हलिंगला वापरू शकतात.
तरी हो हो वापरू शकतो.
याची किंमत साधारण हजार बाराशेच्या आसपास.
आणि आताच्या डिजिटल दुनियेत मुलांनी असलं बघितलं की पाहिजेच असतं.
मुलांचा हो ना हो ना. हे आता ह्या काईट मॅजिक म्हणून कंपनीच्याच बॅग्स आहेत बघा. ह्या साधारण डिझनी वर्ल्ड, डिझनी म्हणजे एक नावाजलेला ब्रँड आहे, त्या कंपनीच्या ब्रँडेड ह्या दीड हजार रुपये किमतीच्या मुलांसाठीच्या ट्रॅव्हल बॅग.
हो, डिझनी वर्ल्ड ब्रँड आहे. हो,
चला आता आपण आपल्या पुढच्या युनिटकडे जाऊया.
पुढच्या युनिटकडे जाऊया चला. अजून आपल्याला भरपूर व्हरायटी बघायची. चल.